श्री स्वामी समर्थ. श्री लवतळेश्वर शंकर मंदिर, पुणे मोरगाव रस्त्यावर जेजुरी गडाच्या अलीकडे हे प्राचीन असं मंदिर आपल्याला बघायला मिळतं. या मंदिराचे उल्लेख मार्तंडे विजयसारख्या प्राचीन ग्रंथात सुद्धा आपल्याला आढळतात. या मंदिराचा परिसर निसर्गरम्य, शांत व रमणीय असा आहे. हे मंदिर जमिनीखाली बांधलेले असून आपण काही पायऱ्या उतरून गेल्यावर आपल्याला शृंगी भृंगी, भैरवनाथ, श्री गणेश, श्रीकृष्ण आणि आई भवानीचं दर्शन होतं. त्यांचं दर्शन घेऊन झाल्यावर आपण आत प्रवेश केल्यावर प्रवेशद्वारासमोरच आपल्याला त्रिशूळ हे आपल्याला तिथं लावलेलं बघायला मिळतं. त्या त्रिशूळाचं आपण दर्शन घेऊन गेल्यावर पुरातन अशी शिवपिंडी आपल्याला बघायला मिळते आणि या शिवपिंडीचं दर्शन घेऊन आपण तिथं बसल्यावर शिवपिंडीसमोर आपलं ध्यान लागल्याशिवाय राहत नाही आणि मन आपलं प्रफुल्लित होऊन जातं. श्री समर्थ रामदास स्वामी महाराज हे जेव्हा इथं दर्शनासाठी आले होते आणि दर्शन घेऊन झाल्यावर ते तिथं जेव्हा ध्यानस्थ बसले तेव्हा त्यांना लवतवते विक्राळा ब्रह्मांडी माळा ही सुप्रसिद्ध आरती स्फुरली आणि त्यांनी ती लिहून काढली. तर असं हे शिवशंकराचं प्राचीन आणि सुंदर रमणीय शांत वातावरणात असलेलं मंदिर. जर का आपण कधी मोरगाव जी पुणे रोडवर आलात आणि जेजुरी गडावर मल्हारी मार्तंडाचं दर्शन घेऊन झाल्यावर अवश्य भेट द्या. हे शिवशंकराचं शांत रमणीय वातावरण असलेलं मंदिर आणि या मंदिरात आल्यावर आपण दर्शन घ्या शिवपिंडीचं आणि ध्यान लावा, कारण की इथं ध्यान लागल्याशिवाय आपलं मन शांत होतं. आणि हा सुंदर असा परिसर परिसर आपण अवश्य भेट द्या आणि त्याचबरोबर आपण जेजुरी गडावर मल्हारी मार्तंडाचंही दर्शन घ्या. जय श्रीराम, स्वामी समर्थ, जय मल्हार.